सोलापूर शहरात सध्या आगामी काळात तुलसी विवाह, गुरुनानक जयंती आदी सण उत्सव संपन्न होणार आहेत. विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रम, मिरवणुका आणि आंदोलनांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेस बाधा होण्याची शक्यता लक्षात घेता महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस तीन अन्वये मनाई आदेश लागू करण्यात आले आहेत. पोलीस आयुक्तालय हद्दीत लागू असलेला हा आदेश सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाज बारा वाजल्यापासून ते दहा नोव्हेंबर रोजी मध्यरात्री बारा वाजेपर्यंत प्रभावी राहील, अशी माहिती पोलीस उपायुक्त गुन्हे गौहर हसन यांनी दिली. लग्न, अंत्ययात्रा यांसारख्या वैयक्तिक कार्यक्रमांना हा आदेश लागू होणार नाही. तसेच सक्षम पोलीस प्राधिकरणाची पूर्व परवानगी घेतल्यास मिरवणुका, सभा, आंदोलने, निवेदने, धरणे यांना सूट मिळेल. पोलीस प्रशासनाने शहरातील नागरिकांनी शांतता आणि कायदा सुव्यवस्थेसाठी सहकार्य करावे असे आवाहन केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.